मित्र हो, आजचा दिवस हा युती आणि मनोमिलनाचा आहे असं जर मी आपल्याला सांगितलं तर आपल्याला आश्चर्य वाटण्याची गरज नाही. याचं कारण काय, तर याचं कारण गेली 20 वर्ष एकमेकापासून दुरावलेले ठाकरे बंधू, जे स्वतः चुलत बंधूही आहेत आणि मावस बंधूही आहेत, ते आज वरळीच्या ब्ल्यू सी हॉटेलमध्ये एकत्र आले आणि राज ठाकरे यांनी थेट युतीची घोषणा केली. आणि त्या पाठोपाठ मुंबईमध्ये आणखी एक युती घडली आहे. ही युती दादा आणि भाईंची आहे. गेली अनेक वर्ष या युतीमधली धुमस किंवा या युतीमधला बेबनाव हा कायम होता, अगदी स्वर्गीय आनंद दिघे यांच्यापासून. काय आहे हा सगळा मामला मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं निष्पक्ष, रोखठोक आणि विश्वासार्ह यूट्यूब चॅनेल टाईम महाराष्ट्र. नमस्कार मित्र, ज्या वेळेला आत्ता महाराष्ट्राला सगळ्या राजकीय विद्यार्थ्यांना, राजकीय समीक्षकांना, राजकीय मंडळींना ज्या युतीचे वेध लागले होते ती युती होती ठाकरे बंधूंची. 27 नोव्हेंबर 2005ला राज ठाकरे यांनी आपल्या सगळ्या पदांचा आणि आपल्या सगळ्या शिवसेनेशी संबंधित गोष्टींचा राजीनामा दिला आणि त्यांनी माझा वाद विठ्ठलाशी नाही, विठ्ठलाच्या भोवतालच्या बडव्यांशी आहे असं म्हणत मनसेची जी काही स्थापना आहे त्याची बीजं रोवली गेली होती. पण त्याच वेळेला आत्ता जेव्हा बरोबर 24 डिसेंबर 2025ला हे दोन्ही भाऊ एकत्र आलेत, 20 वर्षाचा कालावधी गेलाय आणि आत्ता नेमकी तिथली स्थिती काय आहे त्या पंढरीतली हे काही सांगायला राज ठाकरे यांच्याकडे फारसा काही स्कोप नव्हता किंवा त्यांना ते काही सांगायचं नव्हतं. हां, त्यांनी एक गोष्ट केली, त्यांनी थेट युतीची घोषणा केली जी अगदी उद्धव ठाकरेंना शब्दबद्ध करता आली नाही. आता या युतीच्या अनेक गोष्टी आपण टाईम महाराष्ट्रावर पाहिल्या आहेत किंवा इतरही डिजिटल प्लॅटफॉर्मवर आणि चॅनेल्सवर आपण त्या पाहिल्या असतील. पण याच युतीबरोबर आणखी एक युती झाली आहे, ती आहे महाराष्ट्राच्या राजकारणातल्या दादांची आणि भाईंची. ती युती कोणाची आहे, तर ती युती आहे वनमंत्री असलेल्या गणेश नाईक यांची आणि नगरविकास मंत्री आणि उपमुख्यमंत्री असलेल्या eknath shinde यांची. या दोन्ही नेत्यांचं वैशिष्ट्य काय, तर टेंभी नाका म्हणजे आनंदाश्रम किंवा आनंद मठ जो काही धर्मवीर आनंद दिघेंचा होता त्या आनंदाश्रमाला किंवा त्या आनंद दिघेंच्या प्रभावाला आणि तिथल्या एकूणच जे काही प्रस्थ होतं त्याला कोणतीही किंमत फार मोठ्या प्रमाणात न देण्याचं काम हे गणेश नाईक यांनी केलं होतं. गणेश नाईक आणि आनंद दिघे यांचा संघर्ष हा सर्वश्रुत होता. इतकंच नव्हे तर आजपर्यंत आपल्या कारकिर्दीतला एकमेव पराभव हा जो सुरुवातीला वाट्याला आला तो गणेश नाईकांना धर्मवीर आनंद दिघे यांच्यामुळे आला. सीताराम भोईर या एका अत्यंत य दर्जाच्या उमेदवाराकडून गणेश नाईकांचा पराभव झाला. त्यानंतरचा पराभव गणेश नाईकांचा केला गेला तो मंदा म्हात्रे यांच्यामुळे. मंदा म्हात्रे यांना त्यावेळेला जी ताकद देण्याचं काम केलं गेलं ते एकनाथ शिंदे यांच्याकडून आणि गणेश नाईकांच्या हितशत्रूंकडून. आज तेच गणेश नाईक हे एकत्र आलेले आहेत एकनाथ शिंदे यांच्याबरोबर. ज्यावेळेला आपण त्यांना थेट प्रश्न विचारला एकनाथ शिंदेच्या पत्रकार परिषदेमध्ये, त्यावेळेला एकनाथ शिंदे एखाद्या कसलेल्या फलंदाजाप्रमाणे या प्रश्नाला उडवून लावण्याचा प्रयत्न करत होते. काय नेमकं करत होते एकनाथ शिंदे ते आपण स्वतःच बघा. शिंदे साहेब, दिघे साहेबांपासून गणेश नाईकांचा ठाण्याच्या टेंभी नाक्याबरोबरचा
आणि आम्ही विकास करतोय. आता बघा,
गणेश नाईक आणि
नव्या मुंबईतून दररोज 45 विमानं टेक ऑफ घेणार उद्यापासून.
गणेश नाईक आणि आनंद दिघेंचा तुमची आणि गणेश नाईकांची भेट झाली का?
अरे आमचं टेक ऑफ बघा आणि त्यांचं लँडिंग बघा.
आता आपण पाहिलं की स्वतः एकनाथ शिंदे या प्रश्नाला थेट उत्तर द्यायचं टाळत होते. आपण त्या प्रश्नाचा पाठपुरावा केला, अक्षरशः ससेमिरा त्याच्या मागे लावल्यानंतर त्यांनी हे कबूल केलं की होय, माझी आणि गणेश नाईकांची भेट झाली. आता या भेटीचा जो काही तपशील आहे हा तपशील आपल्याकडे येण्याच्या आधी मी आपल्याला आतली बातमी सांगतो. रवींद्र चव्हाण आणि गणेश नाईक हे दोघंही एकनाथ शिंदे यांचे विरोधक समजले जातात, कारण रवींद्र चव्हाण यांचा विरोध किंवा रवींद्र चव्हाण हे सतत काड्या घालण्याचं काम जे काही करतात एकनाथ शिंदेच्या बाबतीत ते खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघामध्ये. आणि तोच जो मतदारसंघ आहे कल्याण डोंबिवली मतदारसंघ, जो महानगरपालिकेचा जो प्रभाग आहे किंवा जो एकूणच कार्यक्षेत्र जे आहे त्यात श्रीकांत शिंदेचा मतदारसंघ येतो. पण रवींद्र चव्हाण यांनी सुद्धा गेल्या काही काळापासून एकनाथ शिंदे यांना जेरीला आणण्याचा प्रयत्न केला होता. त्याला उलटवून लावण्याचं काम हे एकनाथ शिंदेंनी कोकण किनारपट्टीवर करून दाखवलं. आज रवींद्र चव्हाण आणि गणेश नाईक यांना एकनाथ शिंदे यांच्याबरोबर युती करायला भाग पाडण्यात आलेलं आहे. आणि ही जी गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांची जी युती झालेली आहे या युतीचा फायदा हा दोघांना समसमान होऊ शकतो.
याचं कारण असं आहे की 111 संख्याबळ असलेली जी नवी मुंबई महानगरपालिका आहे, ही नवी मुंबई महानगरपालिका गणेश नाईक यांनी गेली अनेक वर्ष स्वतःकडे ठेवली होती. मित्र हो, स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा असलेले शरद पवार यांना सुद्धा लक्ष घालूनही ही महानगरपालिका स्वतःकडे खेचून आणता आली नाही. ही गणेश नाईकांची या भागातली किमया होती. आता तेच गणेश नाईक एकनाथ शिंदेबरोबर युती करायला तयार झाले. ही आजच्या दिवसातली आणखी दुसरी मोठी गोष्ट आहे, मोठी घटना आहे आणि मोठी युती आहे, कारण याचे दूरगामी परिणाम हे महाराष्ट्राच्या राजकारणावर होऊ शकणार आहेत. याचं एक आणखी दुसरं कारण काय आहे, तर भाजपने एक गोष्ट केली आहे, ती म्हणजे संदीप नाईक जे बंडखोरी करून अपक्ष निवडणूक लढले होते त्यांना पुन्हा पक्षाची दरवाजे उघडलेले आहेत आणि त्यांना पुन्हा कार्यरत केलेलं आहे. संदीप नाईक हे भाजपमध्ये आल्यामुळे गणेश नाईकांची ताकद वाढलेली आहे. पण एका बाजूला गणेश नाईकांची ताकद वाढत असताना दुसरीकडे ठाणे लोकसभा मतदारसंघातून नरेश म्हस्के हे एकनाथ शिंदेचे निकटवर्तीय आणि श्रीकांत शिंदेचे खासमखास समजले जाणारे ठाण्याचे माजी महापौर हे आता या भागातले खासदार आहेत आणि त्यामुळे या संपूर्ण भागामध्ये गणेश नाईकांच्या महत्त्वाच्या भिडूंना आपल्याकडे खेचून आणण्याचा प्रयत्न हा मोठ्या प्रमाणात एकनाथ शिंदे यांनी केलेला होता. आता जे 54 विद्यमान नगरसेवक होते ते विद्यमान नगरसेवक हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये आहेत आणि त्यामुळे आत्ता जर आपण पाहिलं तर बलाबल हे निम्म निम्म आहे. युतीमध्ये जागांचा फॉर्मॅट कसा असणार, काय असणार या गोष्टी यथावकाश आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. पण जी गोष्ट आनंद दिघे यांना जमली नाही किंवा आनंद दिघे यांना ती जमवता आली नाही, ती एकनाथ शिंदे यांनी का जमवली? तर ती एकनाथ शिंदे यांनी जमवली याचं कारण असं आहे की देवेंद्र फडणवीस आणि भाजपचा शिंदेंवर असलेला प्रेमाचा दबाव आणि दुसरीकडे गणेश नाईक यांचं नुकसान होऊ शकतं हे सुद्धा गणेश नाईक यांना कळून चुकलेलं आहे. कारण ज्या वेळेला असे दोन बडे नेते जे शक्तिशाली आहेत धनशक्तीने आणि जनशक्तीने, ते नेते अगदी मोठ्या प्रमाणात या शक्तीचं आणि ताकदीचं वाटप करताना याच्यामध्ये खूप मोठा ताण हा दोन्ही पक्षांवर आणि नेत्यांवर येऊ शकतो याची कल्पना या दोन्ही बड्या नेत्यांना आल्यामुळेच ही युती घडलेली आहे. जे गोष्ट गणेश नाईक यांना आनंद दिघेंमध्ये दिसली नाही अशी कोणती गोष्ट एकनाथ शिंदेमध्ये जर दिसली हे जर आपण विचारलं तर गेल्या नगराध्यक्ष आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांमध्ये एकनाथ शिंदे यांनी केलेला परफॉर्मन्स पाहता आता शिंदेंना हलक्यात घेऊन चालणार नाही ही गोष्ट गणेश नाईकांना कळलेली आहे. पण दुसरीकडे गणेश नाईक यांना हे देखील भाजपच्या शीर्ष नेतृत्वाने समजावलेलं आहे की एकनाथ शिंदे हे आपले मित्र आहेत, ते युतीमधले एक सहकारी आहेत, त्यांच्याबरोबर ताकद वाया घालवून स्वतःचा शक्तिपात करवून घेऊ नका एका महानगरपालिकेसाठी. आणि त्यामुळे आता एरवी ठाण्यामध्ये असलेली एकनाथ शिंदे यांची ताकद आणि तिथली सत्ता ही आता नवी मुंबईपर्यंत पोहोचणार आणि तिथे त्यांना किती वाव मिळणार हे आपल्याला कळणार आहे. पण जी गोष्ट आनंद दिघे यांना जमली नाही, त्यांना जमवता आली नाही, ती गोष्ट एरवी घाटी आणि कोकणी वाद असणाऱ्या शिवसेनेमध्ये एका साताऱ्यातल्या घाटी माणसाने घडवून आणलेली आहे आणि भूमिपुत्रांना आपल्याबरोबर बसून तह करायला लावलेला आहे. यामुळे या संपूर्ण कोकण किनारपट्टीवरचं राजकारण येत्या काळात झपाट्यानं बदलू शकतंय आणि दादा आणि भाईंचं जे एकत्र येणं आहे त्यामुळे ज्या झपाट्यानं नवी मुंबई विकासाकडे निघालेली आहे ते पाहता या विकासातला किती वाटा दादांना मिळणार आणि किती वाटा भाईंना मिळणार हे आपल्याला यथावकाश आम्ही कळवणार आहोत. पण जी गोष्ट आनंद दिघेंना जमली नाही ती गोष्ट एकनाथ शिंदे यांनी कशी जमवली असेल? आपल्याला काय वाटतं, ती जमवण्याची गरज नेमकी एकनाथ शिंदेंना होती की गणेश नाईकांना होती? आपल्याला जे काय वाटतंय ते आपण अगदी संसदीय शब्दांमध्ये आणि संक्षिप्त स्वरूपात आम्हाला या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये लिहून कळवा. आपण कळवलेल्या मतांवर माझा पुढचा व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. तूर्त इथेच थांबतो. आपण स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.